मित्रांनो, आपण आहोत भुदरगडावर आणि भुदरगडावर हे जे समोर आपण पाहतोय याला म्हणतात पोखर धोंडी. हे एक शिल्प आहे आणि शिल्प म्हणजे एक खोदलेलं, पोखरलेलं किंवा घडवलेली गोष्ट आहे. गुहा आहे एक छोटीशी. या इथं हे पाहू शकतो आपण, हे याचं दरवाजा आहे आणि या दरवाजाच्या आतमध्ये गेलं तर एक पाच सहा लोकांना पुरेल एवढी जा जागा तयार केलेली आहे आणि हे एका अखंड दगडात पोखरलेलं आहे म्हणून याला पोखर धोंडी असं म्हणतात. आता याची जी दुसरी बाजू आहे या दगडाची, हा अखंड दगड आहे आणि याची दुसरी बाजू जर पाहिली आपण इकडं आलं तर या बाजूला काही पायऱ्या कोरलेल्या आहेत, आपण पाहू शकतो. इथं थोडंसं पुढे गेल्यावर इथं काही पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि हे अर्धवट पडलेलं शिल्प आहे. साधारण जुन्या काळी गडावरील जे मावळे आहेत पाच सहाच्या संख्येने इथे राहून गडाची निगराणी करत असतील. आणि आता एक महत्त्वाचा एक विषय मांडायचा आहे या ठिकाणी. इथे एक चूल आहे. या चुलीवरून आपल्याला जाणवतं आहे की जुन्या काळी म्हणजे चु सध्या जुन्या काळी नाही पण सध्या इथे लोक कॅम्पिंग करत आहेत आणि हा एक चुकीचा विषय घडतो इथे, ते पाहूयात आपण. हे पहा, हा जो प्रकार आहे हा गडकिल्ल्यांवर घडतो आहे सध्या. आणि आपण बऱ्याचदा व्हिडिओमध्ये पाहतो की हे जे मावळे आपले गडावर फिरतात त्यांच्या तावडीत जर असे लोक सापडले तर काय घडतं. आता प्रशासनाने याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण वन विभागाचे लोक आता सध्या सर्वत्र असतातच, तर त्यांनी या गोष्टीवर लक्ष देणे गरजेचं आहे, जेणेकरून असे प्रकार गडावर घडणार नाहीत. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.